जालन्यात सिडको प्रकल्पासाठी शेतकऱ्यांसोबत जिल्हा प्रशासनाची बैठक. सरकारकडून शेतकऱ्यांना वाढीव मोबदला मिळवून देणार अर्जुन खोतकर. जालना जिल्हाधिकारी कार्यालयात आज सिडको प्रकल्पाच्या तक्रारीचं निराकरण करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत शेतकऱ्यांनी ग्रीन झोनला येलो झोन प्रमाणे द्यावेत अशी मागणी केली. सर्वांना समसमान दर द्यावेत अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे. यावेळी प्रशासनाला सुधारित प्रस्ताव सिडकोला पाठवण्याचा आदेश दिले असून आपण सरकारमार्फत याचा पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन आमदार अर्जुन खोतकर यांनी यावेळी दिलंय. तसेच जालन्याचा पालकमंत्री हा शिवसेनेचाच असावा अशी इच्छा यावेळी व्यक्त केली.
दोन बैठका पार पडल्या सिडकोची खास करून अ, याच्यावरती काही प्रस्ताव पाठवण्याचं ठरवलेलं आहे. शेतकरी काय म्हटले, तुम्ही त्याच्यावरती काय, जिल्हा प्रशासन काय म्हणत आहे?
मुळामध्ये अ, जालन्यामध्ये सिडकोचं आम्ही स्वागतच केलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या जमिनीवर नांगर फिरवू नये. जे मूळ शेतकरी आहेत त्या मूळ शेतकऱ्याला न्याय मिळावा यासाठी मी शेतकऱ्यांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. सिडको हे दोनशे सत्तेचाळीस हेक्टरमध्ये या ठिकाणी होतं. दोनशे हेक्टरच्या लोकांनी संमती दिलेली आहे. उर्वरित लोकाला, ज्या लोकाला येलो झोनचे रहिवाशी प्रमाणे पैसे मिळालेत त्याचप्रमाणे या छेचाळीस हेक्टरला पैसे मिळावेत अशा प्रकारची मागणी मी माननीय जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी, सिडकोचे अधिकारी आणि एस डी ओ यांच्याकडे ही मागणी केलेली आहे आणि त्यांना पॉझिटिव्हली प्रस्ताव वर शासनाकडे पाठवायला सूचित केलेला आहे. माझ्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी हा प्रस्ताव तातडीनं दोन तीन दिवसामध्ये तयार करतील आणि सिडको आणि महाराष्ट्र शासनाला हा प्रस्ताव जाईल. मला खात्री आहे की वरच्या पातळीवर हा प्रश्न मी सोडू शकेल.
खाते वाटप झाले आणि पा- पालकमंत्री पदाचं काय आज?
समृद्धी महामार्गाच्या संदर्भा संदर्भामध्ये जालना नांदेड खरं तर या शेतकऱ्यांना बारा लाख रुपये एकर अशा प्रकारचे दर काही लोकांना निघाले, काही लोकांना चौदा लाख रुपये एकरचे दर निघाले. त्याच गावामध्ये एक कोटी रुपयाचे खाजगी दर आहेत आणि मग बारा लाख रुपयाने कोण त्या ठिकाणी जमीन देणार आहेत? ही ही सत्य परिस्थिती शेतकऱ्यास माननीय प्रशा जिल्हाधिकारी समोर या ठिकाणी मांड मांड या ठिकाणी मी मांडली. मला असं वाटतं की याचाही रिपोर्ट तातडीनं सरकारला पाठवा, वस्तुनिष्ठ रिपोर्ट सरकारला पाठवावा अशा प्रकारची सूचना मी या त्या या बैठकीमध्ये मांडली आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर माननीय एकनाथ शिंदे साहेब या विभागाचे मंत्री यांच्याकडं शेतकऱ्यासह एक बैठक मी तातडीनं बोलायला लावतो आणि यावर सुद्धा तातडीनं निर्णय या ठिकाणी घेऊ. मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल आपण या ठिकाणी बोललो होतो. आता मंत्रिमंडळ विस्तार झाला, खाते वाटप झालं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे, त्या अधिकाऱ्याने त्यांनी ते केलेला आहे. पालकमंत्री महोदय तातडीने नेमण्यात येतील.
कोण असावा?
काही शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांचा विरोध आहे.
हा हा संपूर्णतः अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आहे. मला निश्चितपणे असं वाटेल की जालन्याचं पालकमंत्री शिवसेनेला दिलं पाहिजे, हा तर साहजिक भाग आहे, परंतु जे मुख्यमंत्री देतील तो आम्ही स्वीकार करू.
शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी अतुल सावे यांच्या पालकमंत्रीपदाला विरोध केला.
त्याची मला कल्पना नाही.
ओके.